नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मला माहिती आहे सर्वजण ओकेच असाल. हे बघा, मी फ्रीजमधून मेथीची जुडी काढत आहे. रविवारी आमचा बाजार असतो आणि तेव्हापासून मी भाजी म्हणजे निवडलेली नव्हती, फ्रीजमध्ये तशीच होती, कारण वेळच भेटला नाही, कारण दुसऱ्या खूप भाज्या होत्या. तर आज रात्री उद्याच्याला भाजीची तयारी म्हणून आज मग म्हटलं की चला दोन मेथीच्या जुड्या होत्या आणि आपण त्या निवडाव्यात, म्हणजे उद्या सकाळी आपल्याला सुकी मेथीची भाजी करता येईल. या अनुषंगाने मी मेथीची जुडी घेतली आणि निवडायला सुरुवात केली. तर तुम्हाला आवडते का मेथीची भाजी हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर काय आवडत नाही, पण कधी कधी आता खावाच लागते, कारण भाजीला पण कधी कधी काही नसतं. मग करते, मुलांना पण आवडते. आज तर मी सकाळी भोपळ्याची भाजी केली होती आणि शेंगदाण्याची चटणी केली होती. आज भोपळ्याची भाजी माझी आवडीची नाही आहे, तरी पण मग मी केली. बाकीच्यांनी खाल्ली, पण मग मी शेंगदाण्याची चटणीच खाल्ली.
स्वेटर घालून घे.
शेंगदाण्याची चटणी शेतात पण नेली, तर माझ्या सासूबाईं त्यांना, चुलत सासूबाईं त्यांना खूप आवडली. ते म्हटले की खूप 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 छान केली, अशीच करत जा आणि शेतात आणत जा. शेतात कसं चटणी बिटणी असली की छान वाटते, सगळ्यांना खाऊ वाटते. घरी तर आपण खूप नाटकं करतो, पण रानात खूप चांगली वाटते. आणि सगळे एकमेक म्हणजे सगळे एकजुटीने जेवतात, मिळून मिसळून. खूप भाज्या असतात आणि त्यात चटणी म्हटलं की सगळेच घेतात आणि आवडीने खातात. तर आता माझी भाजी कधी होईल निवडून हे काही सांगता येत नाही. रात्रीचे 9:30 वाजले आहेत, तर चालू आहे. अजून हे पण आले नाही आहेत कामावरून, तर त्यांना कधी कधी खूप उशीर होतो. आणि स्वयंपाक करून जेवण वगैरे झालं आहे माझं. आज काय मसाले भात केला होता सोयाबीनीचा. तर मी एकटीच होती जेवायला. मुलांनी त्यांच्या काकीने आज बिर्याणी केली होती, म्हणून मग मुलं दोघांनी तिकडंच जेवले. मी मसाले भात केला त्यांच्या वाट्याचा पण, परंतु ते काही जेवले नाही आणि मी काही इतका काही खाल्ला नाही, मग थोडाच खाल्ला. Thank you. आजच्यासाठी एवढंच.